बारामतीत पुन्हा एकदा काकाविरुद्ध पुतण्या, युगेंद्र पवार घेणार मोठा निर्णय. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येते आहे. बारामतीमध्ये आता पुन्हा एकदा काकाविरुद्ध पुतण्या लढत पाहायला मिळू शकते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते युगेंद्र पवार यांच्याकडून उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या विरोधात साखर कारखान्याच्या निवडणुकीत पॅनल उभे करण्याचे संकेत देण्यात आले. साखर कारखाना निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं युगेंद्र पवार यांनी म्हटलंय. दरम्यान युगेंद्र पवार यांच्याकडून आता साखर कारखान्यांची निवडणूक लढवण्याचे संकेत देण्यात आल्यामुळे बारामतीमध्ये पुन्हा एकदा काका आणि पुतण्या आमनेसामने येण्याची शक्यता आहे. ajitpawar यांच्या विरोधात साखर कारखान्याच्या निवडणुकीत पॅनल उभे करण्याचे संकेत युगेंद्र पवार यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. साखर कारखाना निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं युगेंद्र पवार यांनी म्हटलेलं आहे. आणि पुढे बोलताना ते म्हणाले की माळेगाव साखर कारखाना, सोमेश्वर साखर कारखाना किंवा एकूण ऊसाच्या क्षेत्रामध्ये पवारसाहेबांचं फार मोठं योगदान आहे. आज नाही तर गेल्या 40-50 वर्षांपासून पवारसाहेब यांचं या क्षेत्रात योगदान आहे. जर पवारसाहेब आपल्या पाठीमागे आहेत, तिथे आपल्याकडे सक्षम उमेदवार आहेत आणि जर आपण तो साखर कारखाना वाचवू शकतो तर मग निवडणूक लढवायला काय हरकत आहे, असं युगेंद्र पवार यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता युगेंद्र पवार हे माळेगाव साखर कारखाना आणि सोमेश्वर साखर कारखान्याच्या निवडणुकीत आपलं पॅनल उभं करण्याची शक्यता आहे. असं झाल्यास पुन्हा एकदा बारामतीमध्ये काका आणि पुतण्याची लढत दिसू शकते.
नाही, काय कार्यकर्त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली. मग फक्त लोकसभेलाच नाही पण विधानसभेला पण कार्यकर्त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली. 2 वर्षापूर्वी, 1.5 वर्षापूर्वी जे काय झालं पक्षामध्ये आमच्या कार्यकर्त्यांसाठी सोपं नव्हतं आमच्यासोबत राहणं. आज आमच्याकडे काय एक संस्था नाही, सत्ता नाही, कुठं पैसे नाही, काय नाही, तरी पण हे सगळे कार्यकर्ते आले, आमच्यासोबत ते राहिले. त्याच्यामुळं आज ते आमचे काय आपलं ते कर्तव्य आहे की आज जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर मग ठामपणे आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आणि माळेगाव हा कारखाना किंवा सोमेश्वर कारखाना किंवा ऊसाच्या क्षेत्रामध्ये, कारखानदारीच्या क्षेत्रामध्ये पवार साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. आज नाही, 40-50 वर्षापासून जर पवार साहेब आपल्या पाठीमागे आहेत, जर आपल्याकडं तिथं चांगले सक्षम उमेदवार जर मिळत असतील आणि जर हा कारखाना आपण वाचवू शकलो, जर त्या कारखान्याचं छत्रपती होण्यापासून जर आपण आजच ते थांबवू शकलो तर मग काय हरकत आहे.